शेतकऱ्याची झाली बघा दैना, लग्नासाठी पोरी कुणी दैना. अखिल भारतीय कवी संमेलनात कवी निलेश तुर्के यांनी मांडली व्यथा. रायगाव तालुक्यातील आटमोठी गावातील कवी निलेश दिगंबर तुर्के यांनी राजधानी दिल्ली येथे झालेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात शेतकरी प्रश्नावर कविता सादर करून आपला ठसा उमटविलेला आहे. एकवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या दरम्यान झालेल्या दिल्लीतील तालकटोरा या स्टेडियमवर संमेलन घेण्यात आले. शेतकऱ्यांच्या मुलांना आज लग्नासाठी मुली देत नाही हा ज्वलंत विषय त्यांनी आपल्या कवितेतून मांडला. शेतकऱ्याची झाली बघा दैना, लग्नासाठी पोरी कुणी दैना या आशयाची कविता सादरीकरण करून श्रोतांना मंत्रमुग्ध केले. सयाजीराव गायकवाड या सभामंडपात हे सादरीकरण झाले असून लोकांनी ही कविता अक्षरशः डोक्यावर घेतली. वास्तवदर्शी चित्रण कवी निलेश तुर्के यांनी कवितेतून केले होते. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मा मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा प्रसिद्ध लेखिका डॉक्टर ताराबाई भवाळकर होत्या. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष शरदचंद्र पवार हे होते, तर या संमेलनाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. कवी निलेश तुर्के यांच्या या यशाबद्दल कवी, साहित्यिक, आप्त मित्रमंडळ यांच्यात आनंदाचे वातावरण आहे. कवी निलेश तुर्के यांनी या संमेलनात यवतमाळ जिल्ह्याचे नाव मोठे करून जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले आहे.
शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कोणी देना देना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कोणी देना. वीस एकर वावर त्यात भरमसाठ पाणी, ट्रॅक्टर घरा पुढं न रुबाब साहेबावानी. वीस एकर वावर त्यात भरमसाठ पाणी, ट्रॅक्टर घरा पुढं न रुबाब साहेबावानी. तरी आमची दखल कोणी घेईना घेईना रे, लग्नासाठी पोरी कोणी देना देना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कोणी देना. नोकरीवाल्या परिसा मी लई कमावतो, वर्षाअखेरीस मोठा गल्ला जमवतो. नोकरीवाल्या परिसा मी लई कमावतो, वर्षाअखेरीस मोठा गल्ला जमवतो. तरी आमच्याकडं कोणी पायना पायना रे, लग्नासाठी पोरी कोणी देना देना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कोणी देना.
आम्ही शेतकरी साऱ्या जगाला पोसतो, बेमानीच नाही तर कष्टाचच खातो. आम्ही शेतकरी साऱ्या जगाला पोसतो, बेमानीच नाही तर कष्टाचच खातो. तरी घशाखाली घास आमच्या जाईना जाईना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना देईना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना. शेतकरी म्हणजे तो दारूच पेतो, कर्जापायी सदा गळफास घेतो. शेतकरी म्हणजे तो दारूच पेतो, कर्जापायी सदा गळफास घेतो. तुमची समज आम्हा जगू देईना देईना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना, लग्नासाठी पोरी कुणी देईना. धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.